समृद्धी महामार्गावरून धक्कादायक बातमी. अवैध गो तस्करीवर मंगरूळ दस्तगीर पोलिसांची मोठी धडक कारवाई. आयशर ट्रकमधनं तब्बल 33 गोवंशाची सुटका, त्यापैकी 3 मृत अवस्थेत तर 3 जिवंत, चालक व वाहक फरार. काय आहे संपूर्ण प्रकरण, बघूया या खास रिपोर्टमध्ये. 8 डिसेंबर रोजी मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी समृद्धी महामार्गावर अवैध गो तस्करी विरोधात मोठी कारवाई केली आहे. चॅनल क्रमांक 89 आष्टा परिसरात एक आयशर ट्रक संशयावरून अडवण्यात आला. ठाणेदार गौतम इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. ट्रकची तपासणी केली असता यात क्रूर पद्धतीने अतिगर्दीत दाबून ठेवलेले 33 गोवंश आढळले. पोलीस पाहताच ट्रकचा चालक व वाहक ट्रक सोडून पळून गेलेत. पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन गोवंशांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याकरिता तत्काळ पथक बोलावले. यानंतर सर्व गोवंशांना धामणगाव रेल्वे येथील गौरक्षण संस्थेत दाखल करण्यात आले. पशुवैद्यकीय तपासणीत 30 गोवंश जिवंत असल्याचे तर दुर्दैवाने 3 गोवंश मृत अवस्थेत असल्याचे निष्पन्न झालेत. मृत जनावरांचे नियमाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. या कारवाईत धामणगाव रेल्वे येथील गौसेवक तसेच मंगरूळ दस्तगीर पोलिसांचे मोलाचे सहकार्य लाभलेत. या कारवाईबद्दल ठाणेदार गौतम इंगळे व त्यांच्या टीमचा गौसेवकांनी सत्कार करत गौरव केलाय. अवैध गो तस्करी रोखण्याकरिता पोलिसांची ही जलद व धाडसी कारवाई अत्यंत प्रशंसनीय ठरत आहे.